काढावी लागली. त्या जर माहिती जर मला अगोदर मिळाली असती तर मला पिशवी काढायची गरजच पडली नसती.
हं, हं.
पिशवी काढल्यामुळं मग मला थकवा यायचा, चिडचिड व्हायची, काम करावं असं वाटायचं नाही.
ओ हो हो.
मग माझं वजन खूप वाढलं सर. मग माझे दीर यायचे, म्हणायचे, वहिनी तुम्ही वजन कमी करा, वजन कमी करा. पण वजन कसं कमी करायचं मला हे काहीच समजत नव्हतं. मी फिरायला जायचे दररोजचं 5 किलोमीटर, पण वजन काही कमी व्हायचं नाही.
हां.
मग माझे दीर डॉक्टर होते. मग मी म्हणायचं, तुम्ही सांगा मी कसं वजन करायचं असं म्हणायचं. पण त्यांनी म्हणायचं फिरायला जावा.
हां.
डॉक्टर जावा पण डॉक्टर आहेत.
बरं.
मी त्यांना पण विचारायचं, माझं वजन खूप वाढायलंय. त्यांनी म्हणायचे तुमच्या हार्मोन्स बदललेत आता पिशवी काढल्यामुळं, तुम्ही फिरायला जात जावा.
हं. हां.
मी दररोज 5 किलोमीटर पण फिरायचं, पण कमी काय होत नाही सर.
बरोबर. हं, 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 हं.
हा. मग शेवटी मी ह्या ग्रुपमध्ये आले, मग माझं वजन कमी झालं सर.
हं, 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 हं. येस. आपण जो अनुभव सांगत आहात पहा, म्हणजे खूप वेगळा अनुभव आहे आणि ऐकण्यासारखा आहे आणि हा सगळ्यांनीच नोट करून घ्यायला हवा आहे. एक तर फिमेल्समध्ये खूप सारे इश्यू असतात. महिलांचं आरोग्य खूप गरजेचं असतं, जपणं असतं, पण त्यांना कॉम्प्लिकेशन्स पण तितकेच असतात. आपण वाढलेलं वजन या बाबतीत ऐकतोय आणि पण येस, व्हाईट बोर्ड कोणाकडून स्टार्ट झाला? तरी आपल्या सगळ्या डॉक्टर्स आहेत आणि वजन कमी कसं करायचं हे आपल्याला लक्षात येत नव्हतं. आणि गर्भाशयाची जी पिशवी असते त्या पिशवीला आपल्याला गाठ होती आणि त्यासाठी ऑपरेटिव्ह करावं लागलं.
एक
आणि आपण सर्वजण जाणतो पहा, गर्भाशयातील पिशवीला जी गाठ येते त्याला आपण काय म्हणतो, तर इंग्लिशमध्ये आपण फायब्रॉइड्स असं म्हणतो.
हो सर.
आणि याची खूप सारी कारणं असतात. कारण हार्मोन्समध्ये होणारे बदल असतील शरीरातील स्त्रियांच्या हार्मोन्समध्ये, जसे की इस्ट्रोजन वगैरे, किंवा स्नायू आणि तंतुपेशींचा समूह असतो, यामध्ये सुद्धा तयार जाऊन गाठी होऊ शकतात. पण ही जी याचा जो त्रास असतो तो महिलांना काय असतो त्याच ज्यांना होतो ते त्या जाणतात. पण हे सगळं फेस करताना वजन पण वाढलं होतं आणि मग पुन्हा ऑपरेटिव्ह झालं. हे सगळं करताना आपली मानसिकता काय असेल आम्ही जाणतो. पण मॅडम, मग आपल्या वेलनेस कॉलवरती आल्यानंतर आपण स्वतःमध्ये काय बदल केले आहात?
सकाळी लवकर उठणे, वर्कआउट करणे, आहार घेणे आणि खानपान बदललं सर. माझे मोहन दहिफळे सर आणि कविता मॅडम, रमेश यमलवाड सर आणि मनीषा मॅडम हे माझे कोच आहेत सर.
अच्छा, अरे वा, छान कोच लाभलेत आपल्याला. नक्की आपण त्या कमी झालंय आणि मग बाकी इतर जे त्रास होते त्या बाबतीत काय सांगाल?
हो हो, वजन पण कमी झालं सर. मी 3 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी केलं आणि मला मायग्रेनचा त्रास होता, ते पण कमी झालं.
अरे
थकवा ते पूर्ण गेला सर.
अरे हां, म्हणजे मायग्रेनचा पण त्रास होता आपल्याला.
हो हो.
हां, अर्धशिशी आपण ज्याला म्हणतो आणि मायग्रेनचा त्रास म्हणजे सुद्धा ते भयंकर असतं. आपण कॉलवरती वारंवार ऐकत असतो. पण त्यामध्ये सुद्धा सुंदर रिझल्ट मिळतोय का पॉझिटिव्ह असं?
हो सर.
छान, छान. आणि आपला अनुभव नक्की आम्हाला फायदेशीर ठरणार आहे, कारण नवीन पार्टी.
ते सोडायचं नाही. तुझं तू वर्कआउट कर. तुझी कशी कंडिशन झाली होती, किती आता तुझ्यात बदल झालाय. सोडायचं नाही सर ही फॅमिली.
अगदी खरं आहे. ज्यावेळेला आपण ट्रस्ट करतो त्यावेळेला नक्की आपण छान-छान आपल्यामध्ये बदल होणार आहेत आणि आपली फॅमिली आपल्याला सपोर्ट करते आणि सो नेव्हर गिव्ह अप, कधीही ते सोडू नका आणि चांगलं आहे ते टिकवून.
तर माझ्या मुलीचं लग्न झालंय, ती फोनवर म्हणती, मम्मी तू वर्कआउट कर, आहार घे, तू व्यवस्थित राहतीस, तसे म्हणते.
अरे वाह! नक्कीच खूप छान आणि काळजी घेणारच आहेत मुलं आणि यालाच आपण वेलनेस म्हणतो आणि हे सगळं इमोशनल टचसह आपल्याला करायचं आहे आणि केअरिंग जसं आपल्याला स्वतःला आरोग्य मिळालंय तसं इतरांनाही देण्याचं आपण काम करत असाल आणि करत राहा, या शुभेच्छा देतो. Thank you ma'am, once again आभारी आहे.
पण सर, मला जर ह्या फॅमिलीची जर ओळख अगोदरच झाली असती तर मला पिशवी काढायची गरजच पडली नसती सर, मला असं वाटते.
अगदी खरं आहे. आपला अनुभव.